डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाढदिवसाबद्दलचे काय मत होते हे आपण पाहूया. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचावन्नवा वाढदिवस होता. तेव्हा नवयुगचा खास अंक काढायचा काही लोकांनी ठरवले. म्हणून काही लोक त्यांच्याकडे संदेश मागायला गेले होते. महाराजा कसला वाढदिवस तुम्ही साजरा करता आहात? त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याचे कोणामध्येही धैर्य नव्हते. आलेले सर्व मंडळींनी खाली मान घातली आणि ते गप्प बसले. तेव्हा बाबासाहेब एकदम गंभीर झाले आणि म्हणाले की खरे सांगू, व्यक्तिशः माझा वाढदिवस साजरा व्हावा हे मला मुळीच आवडत नाही. या देशामध्ये अवतारी पुरुष आणि राजकीय पुरुष ह्या दोघांचेच जन्मदिवस पाळले जातात. फार दुःखाची गोष्ट आहे की मी लोकशाहीचा कट्टर पुरस्कर्ता आहे. मला विभूतीपूजा कशी आवडेल? विभूतीपूजा हा लोकशाहीचा विपर्यास आहे. पुढारी लायक असेल तर त्यांच्याबद्दल प्रेम बाळगा, आदर दाखवा, पण पुढाऱ्याचा देवाप्रमाणे पूजा कसली करता? त्यामुळे पुढाऱ्याबरोबर भक्तांचाही अधपात होत असतो. बाबासाहेब बोलत होते व आलेली मंडळी त्यांचे शब्द कागदावर टिपून घेत होते. तेव्हा त्या मंडळीतील एक व्यक्ती बाबासाहेबांना म्हणाले की तुम्ही आता अस्पृश्यांना काय संदेश द्याल? तेव्हा बाबासाहेब थोडा वेळ शांत बसले आणि म्हणाले, अस्पृश्यांना मी काय बरं संदेश देऊ? डोळे अर्धवट मिटून बाबासाहेब थोडा वेळ शांत बसले आणि इतक्यात त्यांना कसली तरी आठवण झाली आणि ते म्हणाले, ग्रीक पुराणामधील एक गोष्टच मी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट होमरने आपल्या महाकाव्यामध्ये सांगितलेली आहे. ती म्हणजे डिमेटर नावाची एक देवता मनुष्यरूप धारण करून पृथ्वीतलावर आली होती. तिला एका राणीने आपले तान्हे मूल सांभाळण्याकरता आपल्या राजवाड्यामध्ये नोकरीसाठी ठेवले. तेव्हा त्या लहान मुलाला देव बनवावे अशी त्या देवतेला इच्छा झाली. म्हणून ती रोज रात्री सर्व मंडळी झोपली की सारे दरवाजे बंद करी आणि मुलाला पाळण्यातून बाहेर काढी आणि त्याचे कपडे उतरून ती त्याला जळत्या निखाऱ्यावर ठेवी. हळूहळू निखाऱ्याची धग सहन करण्याचे सामर्थ्य त्या लहान मुलामध्ये उत्पन्न झाले. त्याचे बळ वाढू लागले. त्याच्यामध्ये अत्यंत तेजस्वी असा दैवी अंश विकसित होऊ लागला. पण एका रात्री त्याची आई एकाएकी त्या खोलीत शिरली. तिच्या दृष्टीला तो सर्व प्रकार पडताच ती भयंकर संतापली. तिने आपले मूल चटकन निखाऱ्यावरून उचलून घेतले आणि त्या देवतेला तिने हाकलून दिले. अर्थातच राणीला तिचे मूल मिळाले, पण त्या लहान मुलाचा जो देव होणार होता त्या देवाला मात्र ती मुकली. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की ही गोष्ट हाच अस्पृश्यांना माझा संदेश आहे. तो हा की विस्तवातून गेल्या वाचून देवपण येत नाही. अग्नी हा माणसाला शुद्ध करतो आणि त्याचे बळ वाढवितो. म्हणून दलित माणसाला हाल अपेष्टांच्या आणि त्यागाच्या आगीमधून जायलाच पाहिजे, तरच त्याचा उद्धार होईल.
बाबासाहेब म्हणतात की मला ठाऊक आहे, आम्ही अस्पृश्यांनी आजपर्यंत हजारो वर्ष हाल सोसले आहेत, छळ सोसला आहे, झगडा केला आहे, पण इतके असूनही मी पुन्हा त्यांना हा संदेश देतो की झगडा आणि झगडा, त्याग करा. त्यागाची आणि हालाची पर्वा न करता एकसारखा झगडा ठेवाल तरच तुम्हाला मुक्ती मिळेल. प्रतिकार करण्याची अस्पृश्यांची सामुदायिक इच्छाशक्ती वाढली पाहिजे. आपले कार्य पवित्र आहे यावर त्यांचा दृढ विश्वास असला पाहिजे. दलित लोकांना हालापेष्टांच्या आणि त्यागाच्या अग्निदिव्यातून गेल्या वाचून मोठेपणा प्राप्त होणार नाही. आपला भविष्यकाळ घडविण्यासाठी त्यांनी वर्तमान काळातील सुखाचा आणि गरजांचाही त्याग करायला पाहिजे. शेवटी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अस्पृश्यांचे कार्य अत्यंत उदांत आहे. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्यांचा उद्धार करणे हे आपले कर्तव्य आहे. अशी ज्या लोकांना जाणीव आहे ते धन्य होत.